कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास.
विविधा.
विविधा.
श्रोते हो नमस्कार. विविधा या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला आत्ता शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त झाला. सलग दुसऱ्या वर्षी शिवछत्रपती दोन दोन पुरस्कार आपल्याला मिळाले. ही आनंदाची गोष्ट आहे. खेळाविषयीचा दृष्टिकोन बदलायला सुरुवात झाल्या. आणखी नवीन नवीन गोष्टी घडतायत खेळामधल्या, आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपल्या कार्यक्रमात करणं गरजेचं आहे. यासाठी आज आपल्यासोबत आहेत आपल्या जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी विजय शिंदे सर. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, पूर्वी खेळ म्हटलं की पालक असू द्यात, शिक्षक असू द्यात, हे खेळाला तेवढं प्रोत्साहन द्यायचे नाहीत. पण आता वेळेनुसार खेळाविषयीचा दृष्टिकोन बदलतोय. याबद्दल आपण काय सांगाल?
सर, आज जर का आपण खेळाविषयी दृष्टिकोन बघितला तर आज शासनानं बऱ्याचशा सुविधा या खेळाच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. त्यामध्ये थेट नियुक्ती आहे, खेळाडूंना प्रोत्साहनात्मक अनुदान आहे. त्याचबरोबर जे खेळाडू आपले राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचतात त्यांच्यासाठी विविध योजना देखील शासनाने विकसित केलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याकडं मिशन लक्षवेध म्हणून ही एक संकल्पना शासनानं राबवलेली आहे. मिशन लक्षवेध या संकल्पनेमध्ये शासनाने एकूण आपल्याकडे 3 जर स्टेजवरती आपल्याकडं मिशन लक्षवेध ही संकल्पना राबवत आहे. यामध्ये आपल्याकडं जे काही ऑलिम्पिक दर्जाचे खेळ आहेत, ऑलिम्पिक दर्जाच्या खेळांना आपण यामध्ये प्रोत्साहन करण्याकरिता एकूण 12 खेळांची निवड यामध्ये केलेली आहे. आणि याद्वारे आपले जे काही विभाग स्तरावरचे खेळाडू जे काय आहेत राज्यस्तरावरती आणि राज्यस्तरावरचे जे काही खेळाडू आहेत राष्ट्रीय स्तरावरती पोहोचण्याकरिता विविध स्वरूपात मार्गदर्शन आणि विविध स्वरूपात सुविधा पुरवल्या जाणार आहेत. यामध्ये जर आपण मिशन लक्षवेध ही संकल्पना जर बघितली तर यामध्ये आपल्याकडं राज्यस्तरावरती पल्याकडं हाय परफॉर्मन्स सेंटर विकसित केलं जाणार आहे. त्याचबरोबर आपण विभाग स्तरावरती जर बघितलं तर विभाग स्तरावर आपण विभागीय स्पोर्ट्स एक्सलन्स सेंटर विकसित केलं जाणार आहे आणि जिल्हा स्तरावरती आपल्याकडे क्रीडा प्रतिभा विकास केंद्र विकसित केलं जाणार आहे. याच्या माध्यमातून निश्चित स्वरूपानं आपले जे काही ऑलिम्पिक दर्जाचे खेळ आहेत या ऑलिम्पिक दर्जाच्या खेळाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील खेळाडू हे निश्चित स्वरूपानं आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचतील या संकल्पनेतून ही मिशन लक्षवेध ही संकल्पना शासनानं राबवलेली आहे. यामध्ये आपल्याकडं घेतले जाणारे खेळ आहेत ते ऑलिम्पिक दर्जाचे एकूण 12 खेळांची निवड यामध्ये केलेली आहे. त्यामध्ये विशेषतः athletics, badminton, boxing, weightlifting, hockey, कुस्ती, आर्चरी, shooting, sailing, rowing आणि लॉन टेनिस या एकूण 12 खेळांचा यामध्ये समावेश केलेला आहे. आणि निश्चित स्वरूपाने मला वाटतं या संकल्पनेतून आपल्या महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रेसित असणारे हे खेळ आहेत आणि यामधून आपल्याकडं निश्चित स्वरूपाने विकास होऊ शकतो.
सर, बोलता बोलता तुम्ही करिअर किंवा खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून नियुक्ती दिली जाते, म्हणजे करिअरचा मार्ग मोकळा होतोय की पूर्वी खेळातून काय करिअर होईल असे पालक म्हणायचे, त्या सगळ्या दृष्टिकोनात बदल होतोय, म्हणजे करिअर घडतंय, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, महाराष्ट्रात राज्यातील जे अतिउच्च गुणवत्ताधारक खेळाडू आहेत त्यांच्यासाठी शासनानं या संदर्भात थेट नियुक्ती ही जी दिली जाते, यामध्ये आता तुम्ही जे म्हटलं की खेळाडूंना जे अतिउच्च गुणवत्ताधारक खेळाडू आहेत त्यांना आपल्याकडून शासनाकडून थेट नियुक्ती कशा पद्धतीने केली जाते किंवा त्यांना कशा पद्धतीनं त्यांचे करिअर केलं जातं, यामध्ये शासनामार्फत थेट नियुक्ती जी आहे, जे खेळाडू आपले आंतरराष्ट्रीय दर्जावरती प्रावीण्य अतिउच्च गुणवत्ताधारक खेळाडू आहेत यांना शासनामार्फत थेट नियुक्ती दिली जाते.
करिअर.
या थेट नियुक्तीचा जो काही शासन निर्णय तुम्हाला वाटतं 9 जुलै 2024 रोजी हा नव्याने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि याच्या अनुषंगानं आपल्याकडं थेट नियुक्तीसाठी 271 पदही नव्याने निर्माण केलेली आहेत. यामध्ये जी काही आपली थेट नियुक्ती संदर्भातील जे काही खेळाडू आहेत त्या खेळाडूंची संरचना ही संरचना वेगळी केली गेली आहे. म्हणजे जसं की जे खेळाडू राष्ट्रीय स्तरावरती प्रावीण्य आहेत, जे खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावरती प्रावीण्य आहेत, ज्यांना ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धामध्ये त्यांचं प्रावीण्य आहे, ज्यांचं आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये प्रावीण्य आहे, ज्यांचं ज्युनियर किंवा कॉमनवेल्थ या स्पर्धेमध्ये प्रावीण्य प्राप्त आहे, अशा वेगवेगळ्या स्पर्धांच्या स्तरानुसार त्यांना वेगवेगळ्या पदावरती यामध्ये नियुक्ती दिली जाते. यामध्ये मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारी हे यांचं एक प्रशिक्षणमधील त्यांचं गट अ मधील पद आहे. त्यानुसार क्रीडा कार्यकारी अधिकारी हे त्यांचं दुसरं ब राजपत्रित पद आहे. त्याचबरोबर क्रीडा विकास अधिकारी गट अ राजपत्रित पद आहे आणि सहाय्यक क्रीडा विकास अधिकारी गट क, अशा स्वरूपात यांची एक वेगळी विभागणी केलेली आहे. आणि खेळामधून थेट नियुक्तीमधून निश्चित स्वरूपाने शासन यामध्ये अग्रेसर आहे आणि यामधून खेळाडूंचं करिअर निश्चित स्वरूपाने होऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत जे खेळाडू पोहोचतात त्यांना शासन निश्चित स्वरूपानं जे काही प्रावीण्यप्राप्त खेळाडू आहेत त्यांना बक्षीस देखील वितरित केलं जातं. त्याच पद्धतीने जे खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करतात त्यांना देखील शासन भरघोस मदत करतं. या स्वरूपातून जे खेळाडू समावेश आहेत किंवा खेळामधून जे काही करिअर करण्यास इच्छुक आहेत त्यांना निश्चित स्वरूपाने करिअर आहे. आपल्याकडे खेळामधून जर करिअर म्हटलं तर रत्नागिरी जिल्ह्यामधल्या आपले उदाहरण बघायचं म्हटलं तर खो खो या खेळामधून आपल्याकडं 2 विद्यार्थी जे आहेत ते थेट नियुक्तीमध्ये त्यांना शासन सेवेमध्ये त्या समावेश आहेत. यामध्ये आपले ऐश्वर्या सावंत, अपेक्षा सुतार या खो खो खेळातील 2 विद्यार्थी जे आहेत या आपल्याकडं क्रीडा कार्यकारी अधिकारी म्हणून आपल्याकडे त्या क्रीडा विभागामध्ये त्या समावेश आहेत.
म्हणजे एकंदरीत खेळाला खरोखर कुठेतरी चालना मिळालेली आहे, खेळामधून खरोखर कुठेतरी करिअर होत आहे हे आपल्याला दिसून येत आहे. जर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधील खेळाडू जास्तीत जास्त पद्धतीने आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचले तर ते शासकीय सेवेमध्ये निश्चित स्वरूपाने थेट नियुक्ती स्वरूपात समावेश होऊ शकतील. आणि मी आपल्याला बोललोच आहे की यामध्ये एकूण आपल्याकडे 271 पदांची ही नवीन संरचना केलेली आहे. यामध्ये एकूण 4 स्तरावरती संरचना आहे आणि यामधून थेट नियुक्ती केली जाते. याच्या व्यतिरिक्त खेळाडूंना प्रोत्साहनात्मक अनुदान दिलं जातं आणि त्याचबरोबर त्यांना रोख बक्षीस देखील दिलं जातं. या माध्यमातून करिअर होऊ शकतं खेळाडू.
सर, आता करिअरचंच म्हटल्यानंतर आपली नियुक्तीसुद्धा थेट खेळातूनच आहे, तर तुमच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी देखील एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. माझं पॉवर लिफ्टिंग या खेळामध्ये सन 2014 आणि सन 2015 एशियन चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये मला प्रावीण्य प्राप्त आहे. त्यावरती मला शासनाने थेट नियुक्ती 2019मध्ये दिलेली आहे आणि यावरती मी तालुका क्रीडा अधिकारी या पदावरती वेंगुर्ला या ठिकाणी यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम करून आता सध्या प्रभारी जिल्हा क्रीडा अधिकारी रत्नागिरी या ठिकाणी कार्यरत आहे. माझी जी थेट नियुक्ती झाली यामध्ये मला विशेष खेळाडूंना सांगावं असं इच्छित आहे की खेळामुळे खरोखर करिअर होतं. तुम्ही जर एखाद्या खेळाचा सातत्याने सराव केला तर तुम्ही निश्चित स्वरूपाने आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचू शकता. आणि कोणत्याही यशाचा एकच मूलमंत्र आहे, तो म्हणजे कष्ट, कष्ट आणि अपार कष्ट. या अपार कष्टाच्या माध्यमातून तुम्ही खेळ असो किंवा तुमचं अन्य कोणतंही प्रोव्हिजन असेल त्यामध्ये तुम्ही तुमचं प्रावीण्य प्राप्त करू शकता. मी ज्या पद्धतीने शासकीय सेवेमध्ये समावेश झालो आहे या पद्धतीनं खेळाडूंनी देखील जास्तीत जास्त खेळाडूंनी खेळाकडं करिअर या दृष्टीनं बघून त्यामध्ये समावेश व्हावं असं मी व्यक्त करेन.
सर, आता रत्नागिरीत आता आपण गेले वर्षभर काम बघताय, तर रत्नागिरीच्या खेळाचा दर्जा कशा पद्धतीनं सुधारतोय आणि खेळाडूंना वेगवेगळ्या सुविधा मिळत आहेत आणि त्यातून जे यश मिळतंय याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, रत्नागिरी जिल्ह्यामधील जो काही खेळाचा दर्जा आहे तो दर्जा सुधारण्याचा निश्चित स्वरूपानं चांगल्या पद्धतीने प्रयत्न सुरू आहे. यामध्ये जर बघितलं तर आपल्याकडं जिल्हा क्रीडा संकुल जे आहे रत्नागिरीचं, हे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा देण्याच्या उद्देशानं आपल्याकडे ते एक जवळपास 29 कोटी रुपये खर्च करून ते विकसित केलं जात आहे. यामध्ये मी विशेष आभार आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष, आमच्या जिल्हा क्रीडा संकुल समितीचे अध्यक्ष आदरणीय पालकमंत्री डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांचे मी विशेष आभार मानू इच्छितो. माझी नियुक्ती या ठिकाणी मला आता गेली एक वर्ष झाले आहे, पण या वर्षभरामध्ये आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी जवळपास आपल्याकडं तायकांदो, कुस्ती आणि कबड्डी या खेळाच्या ज्या काही सुविधा आहेत या सुविधा विकसित करण्याकरता भरघोस मदत केलेली आहे. यामध्ये मागील वर्षीमध्ये जवळपास प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तालुका क्रीडा संघटना आहेत यांना आपल्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडावेत याच्या माध्यमातून प्रत्येक तालुका संघटनेला कबड्डी मॅट वितरित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या वर्षी देखील आपल्याकडं तायकांदो मॅट वितरित करण्यात आलेले आहेत, तायकांदो सेन्सर मशीन देण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीनं कुस्ती या खेळाकरता देखील आपल्याकडनं कुस्ती मॅट दिल्या जाणार आहेत, ज्याच्या माध्यमातून मी निश्चित स्वरूपाने सांगू शकतो की आपल्याकडे जो तायकांदो खेळ चांगल्या पद्धतीने चालतो, आपल्याकडं कबड्डी हा खेळ चांगल्या पद्धतीने चालतो. जर त्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा ह्या त्या जिल्हा तालुका पातळीवरती दिल्या तर ते आमच्या जिल्ह्याचे खेळाडू निश्चित स्वरूपानं आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचतील.
सर, एकूणच खेळाच्या वेगवेगळे प्रकार आहेत, यामध्ये कशा पद्धतीनं आता प्रशिक्षकांना, खेळाडूंना तुम्ही काय मदत करत असता?
आता खेळाडू, प्रशिक्षक यांना जी काही शासनामार्फत जी मदत केली जाते, यामध्ये मी यापूर्वी पण आपल्याला बोललेलोच आहे की जे काही आपले खेळाडू आहेत त्या खेळाडूंना शासनाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत खेळाडू पोहोचण्यासाठी, राष्ट्रीय दर्जापर्यंत खेळाडू पोहोचण्यासाठी ज्या क्रीडा सुविधा विकसित करायच्या आहेत त्या क्रीडा सुविधा विकसित केल्या जात आहेत. खेळाडू त्या खेळाकडे प्रोत्साहित होण्यासाठी खेळाडूंना प्रोत्साहनात्मक अनुदान दिलं जात आहे. आपल्या प्रतिवर्षी शालेय क्रीडा स्पर्धा ज्या होतात त्या शालेय क्रीडा स्पर्धाच्या अनुषंगाने आपण खेळामध्ये खेळाडू जास्तीत जास्त सहभागी व्हावेत या उद्देशाने आपण वेगवेगळी प्रशिक्षण शिबिरं आयोजित करतो. त्याच पद्धतीनं आपल्याकडं जे खेळाडू खेळाकडं वळण्याकरता, विविध खेळामध्ये समावेश होण्याकरता इच्छित आहेत त्याच्यासाठी आपल्याकडं प्रशिक्षक आहेत. त्याच पद्धतीनं आपल्याकडं जर तुम्ही बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी खेळामध्ये समावेश व्हावेत याच्यासाठी आपण खेळासाठी विविध माध्यमातून त्यांना सहकार्य करत आहोत. आपल्याकडं जे काही प्रशिक्षक आहेत त्या प्रशिक्षकांना खेळाचा दर्जा सुधारण्याकरिता आपण यावर्षी एक नवीन योजना राबवली. ज्या खेळाची जिल्हास्तरीय स्पर्धा आहे त्या संबंधित खेळाची पंच परीक्षा, त्या खेळाविषयी असलेले अत्याधुनिक खेळाविषयीचे नियम, हे जे काय आहेत हे नियमांची माहिती, खेळाविषयी पंच परीक्षाचे आयोजन याच्या माध्यमातून आपण जी स्पर्धा असेल त्याच्या अगोदर त्या संबंधित खेळाविषयीची माहिती आणि संबंधित खेळाविषयी जे काही पंच असतील, तांत्रिक अधिकारी असतील त्यांना बदलते नियम याविषयी आमच्या कार्यालयाकडून निश्चित स्वरूपाने मदत केली जाते.
सर, प्रत्येक खेळाचा म्हणजे खेळाडूचा पाया हा प्रशिक्षकाकडे घातला जातो, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्याकडनं कशा प्रकारे प्रयत्न केला जातो?
प्रशिक्षकांना जर आपल्याकडून प्रोत्साहित करायचं असेल, आपल्याकडे शासन प्रतिवर्षी क्रीडा प्रशिक्षण शिबिर या क्रीडा प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करतो. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून विविध खेळांचं प्रशिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर जे आपल्याकडं मिशन लक्षवेध यामध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की ज्या खाजगी अकॅडमी आहेत त्या खाजगी अकॅडमीमध्ये जे काही क्रीडा शिक्षक असतील, क्रीडा प्रशिक्षक असतील यांना देखील मोठ्या प्रमाणात यामध्ये सहकार्याच्या माध्यमातून ज्या खाजगी अकॅडमी आहेत त्यांना वार्षिक जे काही अनुदान देऊन त्या प्रशिक्षकांना देखील त्यामधून मानधन देऊन सहकार्य केलं जातं.
सर, खेळाची आवड शाळांपासून लागण्यासाठी किंवा शाळांमध्ये खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
शाळांमधून जर खेळाडूंचं प्रोत्साहन यायचं असेल किंवा शाळेमधून जर खेळाडूंना प्रोत्साहित व्हायचं असेल तर याकरिता शाळेतील क्रीडा शिक्षक आहेत त्यांनी खेळाडूंना मोटिवेट करणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं आपल्याकडं जिल्हा स्तरावरती एकूण वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याकडं प्रशिक्षण केंद्र सुरू आहेत. यामध्ये आपल्याकडं खो खोचं प्रशिक्षण केंद्र सुरू आहे.
यामध्ये व्हॉलीबॉलचं प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. त्याच पद्धतीनं आपल्याकडं जिम्नॅस्टिक या खेळाचं प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. या तीन खेळाच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून जिल्ह्यातील खेळाडू हे यामध्ये समावेश होऊन निश्चित स्वरूपाने ते त्यांचं करिअर करू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या जिल्हा संघटना ज्या आहेत त्या संघटनांच्या माध्यमातून देखील वेगवेगळ्या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र सुरू आहेत. त्यामुळे शालेय जीवनामध्ये खेळाडूंनी आज बघितलं तर फारशी मुलं जी आहेत ती मोबाईलच्या माध्यमातून वाहत चाललेली आहेत. त्यांनी जर जो काही दिनक्रम आहे त्या दिनक्रमामधील किमान एक तास जरी त्यांनी मोबाईलमध्ये गुंतवण्यापेक्षा एक तास जर त्यांनी खेळाकडे दिला तर ते निश्चित स्वरूपानं शालेय जीवनामधून खेळामध्ये करिअर करू शकतात.
सर, शासनाकडून कोणकोणत्या प्रकारच्या योजना राबवल्या जातात खेळांसाठी?
आपलं महाराष्ट्राचं क्रीडा धोरण 2012 अंतर्गत आपल्याकडं ज्या काही प्राथमिक माध्यमिक शिक्षण संस्था आहेत, त्याचबरोबर ज्या काही अनुदानित संस्था आहेत, शासकीय महाविद्यालय आहेत, यांच्यामध्ये आपण क्रीडांगण विकास अनुदान योजना आणि व्यायामशाळा विकास अनुदान योजना या दोन योजना जिल्हा स्तरावरती आपण राबवत आहोत. यामध्ये व्यायामशाळा विकास अनुदान योजनेकरता व्यायामशाळा बांधकामाकरता एकूण 14 लक्ष अनुदान दिलं जातं आणि व्यायामशाळा साहित्याकरता 7 लक्ष अनुदान दिलं जातं. त्यामध्ये व्यायामशाळा बांधकाम येतं, ओपन व्यायामशाळा येते आणि इंडोर व्यायामशाळा येते. यानुसार आपल्याकडे व्यायामशाळा विकास अनुदान योजना राबवली जाते. आपल्याकडे जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ग्रामपंचायत, प्राथमिक माध्यमिक शिक्षण संस्था यांना जिल्हा नियोजन समितीमधून या व्यायामशाळा बांधकाम आणि व्यायामशाळा साहित्याचे वितरित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याकडं क्रीडांगण विकास अनुदान योजना जी आहे ही आपल्याकडं जिल्ह्यातील ज्या काही माध्यमिक शिक्षण संस्था आहेत, ज्या अनुदानित संस्था आहेत, त्यांना आपल्या त्यांची क्रीडांगणं विकसित करण्याबाबत त्यांच्या मैदानाला संरक्षक भिंत, विविध खेळाची मैदानं, मैदानावरती पाण्याची सुविधा, मैदानावरती भांडारगृह, त्याचबरोबर मैदानावरती स्वच्छतागृह या प्रत्येक बाबीकरता आपल्याकडून एकूण 7 लक्ष रुपयेचं अनुदान वितरित केलं जातं. यामध्ये क्रीडांगण विकास अनुदान योजनेमध्ये एकूण 13 बाबींचा समावेश आहे आणि या प्रत्येक बाबीकरता आपण शासन जिल्हा नियोजन माध्यमातून यामधील योजनेकरता 7 लक्ष इतकं अनुदान वितरित केलं जातं. आणि याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामधील बरेचसे क्रीडांगणे विकसित होत आहेत, बऱ्याचशा व्यायामशाळा विकसित होत आहेत आणि त्याचा लाभ देखील खेळाडू घेत आहेत. म्हणजे ज्या शाळांना शाळेमध्ये खेळण्याची सुविधा मैदान उपलब्ध नसल्यामुळे आहे त्यांना मैदानाची सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे आणि ज्या शाळांना क्रीडा साहित्याचा अभाव आहे त्यांना क्रीडा साहित्य देखील उपलब्ध करून दिले जात आहे. म्हणजे जसे की शाळेच्या माध्यमातून जर खेळाडू घडायचा असेल तर त्याला मुख्य प्रामुख्यानं त्या संबंधित खेळाचं त्याला क्रीडा साहित्य देणं आवश्यक आहे. या क्रीडा साहित्य जे आहे ते आपल्या क्रीडांगण विकास अनुदान योजनेमधून दिलं जातं आणि व्यायामशाळेचे जे काही साहित्य ते व्यायामशाळा विकास अनुदान योजनेमधून दिलं जातं. याच्या व्यतिरिक्त राज्य क्रीडा विकास निधीमधून देखील आपल्याकडं मोठमोठ्या स्तरावरती आपल्याकडं क्रीडांगणं विकसित होत आहेत.
त्यामध्ये क्रीडा सुविधा निर्मितीमधून देखील आपल्याकडं तालुका स्तरावरती काही संस्थांना क्रीडा विकास क्रीडा सुविधा निर्मितीमधून देखील क्रीडा सुविधा देण्यात आलेल्या आहेत.
सर, एकूणच बघता खेळातून जास्तीत जास्त पदक विजेते निर्माण होतील किंवा जास्तीत जास्त पदक निर्माते व्हावेत म्हणून शासनाकडून आणि तुमच्याकडून भरघोस अशी मदत केली जाते. फक्त आता खेळाडूंनी एक पाऊल पुढे येऊन मोबाईलमधनं बाहेर आणि पालकांनी त्या मोबाईलच्या शिवाय करिअर घडू शकतं खेळांमधून, हे त्यांना समजावून देणं गरजेचं आहे.
बरोबर आहे सर.
सर, खेळांमधून करिअर घडू शकतं, खेळाच्या माध्यमातून एक अधिकारी पद मिळू शकतं, याबद्दल आपण माहिती दिली त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. धन्यवाद.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, हवे तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता, अवशाली सहाता घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. हवे तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं संपदा पिलणकर यांचं आणि सादर करते होते योगिराज बच्चे.
कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास.
विविधा.
विविधा.